हॅलो हॅलो हा कोण जी गुणरत्न बोलताय का हां सर कोण बोलता सर सर नमस्कार वंदे सर वंदे तुम्ही मी पुण्यातून बोलतोय बोला ना सर हा तर आपण सर मी साजन जाधव बोलते साजन जाधव सहाजन जाधव बोला ना सर काय नाही सर आपण वकील आहेत कायदेतज्ज्ञ आहात आज एक मुलाखत बघितली मी आपली बरोबर आहे प्रकाश महाजन हे प्रमोद महाडांचे भाऊ आहेत प्रकाश महाजन काका यांच्यावरती तुम्ही बाप वगैरे मला तुम्ही बघा त्यांनी बघा कोणी जर मला, मला नाही त्यांचा दादा बी काढतो ते काय काय का, लागून गेलेले नाहीत प्रमोद महाजन साहेबातून प्रकाश महाजन मध्ये लय फरक आहे आम्ही सन्माननीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे यांच्या विचाराचे आहोत काय करतो आम्ही आम्ही सुद्धा लोक लोकनेते गोपीनाथरावजी मुंडेंच्या विचाराचे आहोत तुम्ही काय मला फोन करायला वकील वकील राहा तुझ्या दिवशी पुण्या तुझी गाडी मी फोडणार तू लाईकीत राहा लात ला एक पत्रे ला प्र प्रकाश माझ्या नाच्यावरती राजसाहेबांच्या वरती बोलायच एवढी तुझी लायकी नाही तुझ्या सारखी अशी ऐक ना तू तर नाही तू तू ऐक ना तू बिल्डिंगचा ऐक नाडा फोनचा पुत्र आहे तू